तर आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नागपुरात आहेत आणि दुसरं म्हणजे विविध कार्यक्रमांना त्यांची उपस्थिती असणारच आहे. त्याचबरोबर त्याप्रमाणे ते इथे माधव नेत्रालय या सेंटरच्या भूमिपूजनासाठी इथं आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत सरसंघचालक मोहन भागवत उपस्थित आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सुद्धा उपस्थित आहेत. थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संबोधित करतील, त्याचबरोबर मोहन भागवत सुद्धा जनतेला संबोधित करतील. आपण पाहतोय माधव नेत्रालय प्रीमियम सेंटर भूमिपूजन सोहळा इथं पार पडणार आहे आणि तेही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. त्यामुळे आता दिग्गजांची या मंचावर उपस्थिती आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलणार याकडे लक्ष असणारच आहे. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ऐकण्यासाठी गर्दी इथे जमा झालेली आहे आणि त्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव इथं पोलीस बंदोबस्त सुद्धा तितकाच कडक तैनात करण्यात आलेला आहे. आता थोड्याच वेळात भूमिपूजन करण्यात येईल, मात्र त्याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. त्यांना शाल अर्पण करून स्वागत करण्यात येतं आणि आपण पाहतोय त्यांच्यासोबत दिग्गज नेते मंडळी सुद्धा उपस्थित आहेत. सरसंघचालक मोहन भागवत असो, Devendra Fadnavis असो, नितीन गडकरी असो, एकाच मंचावर एकाच व्यासपीठावर उपस्थित आहेत. एकीकडे राज्यभरात गुढीपाडव्याचा उत्साह पाहण्यास मिळतोय, मात्र आता दुसरीकडे राजकीय वातावरण सुद्धा तापणार आहे, कारण आता पंतप्रधान नरेंद्र मोदी कुणावर निशाणा साधणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर सरसंघचालक मोहन भागवत यांचं स्वागत करण्यात येत आहे. त्याचबरोबर त्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि नितीन गडकरी यांचं सुद्धा स्वागत करण्यात येईल. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर नागपूर भगवमय झालेला आहे, कारण भाजपाकडून तशी जय्यत तयारी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, सध्या आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मोहन भागवत, सरसंघचालक मोहन भागवत हे एकाच व्यासपीठावर आहेत आणि दोन दिग्गज नेते मंडळी म्हणजेच मुख्यमंत्री Devendra Fadnavis, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सुद्धा उपस्थित आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नागपूर दौरा आहे आणि त्याच संदर्भात जे आहे त्यांनी विविध ठिकाणी जे आहे भेट दिलेली आहे. त्यामधलंच जे नेत्रालय आहे तिथे देखील आता त्यांनी भेट दिलेली आहे. त्यामध्ये आपण बघू शकतो मंचावर जे आहे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असतील, मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील, स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, सोबतच सरसंघचालक मोहन भागवत देखील या मंचावर उपस्थित असताना पाहतो आहोत. त्याचप्रमाणे जर बघितलं गेलं तर आता यात भाषणं जे आहेत ते चालू आहेत आणि यामध्ये नक्कीच बघणं हे महत्वाचं आहे की काय संदेश जो आहे तो जनतेला देण्यात येतो आहे. त्या पद्धतीने अनेकांची जी उत्सुकता आहे ती आपल्याला इथे पाहायला जी आहे मिळत आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहे ते आता संबोधित करायला जे आहे ते बोलत आहेत. प्रज्ञा,
जी, एकीकडे पाहायला गेलं हितेश की सध्या आहे वातावरण उत्साहाचं, ते सुद्धा गुढीपाडव्याच्या निमित्तानं, मात्र दुसरीकडे गुढीपाडव्याचं निमित्त साधूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपुरात आलेले आहेत. नागपूरमध्ये बोलताना ते कोणावर निशाणा साधणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गेल्यानंतर म्हणजे हे परतल्यानंतर राजकारण तापणार आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भाषणात कोणा ना कोणावर निशाणा साधणारच.
नक्कीच बघितलं गेलं तर ज्या पद्धतीने आताचा कार्यक्रम जो नियोजित करण्यात आलेला आहे, स्वतः मोहन भागवत सोबत आहेत. त्याचप्रमाणे संघाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी काय काय बोलतील याकडे देखील बघणं तितकंच महत्वाचं आहे. त्याचप्रमाणे अनेक विरोधकांनी जे काही टीका केलेल्या आहेत त्या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी काही बोलतील का याकडे देखील बघणं तितकंच महत्वाचं आहे. अशा पद्धतीने जे काही देशात घडामोडी चालू आहेत त्याबद्दल देखील काही जे भाष्य आहे ते करतील. त्याचप्रमाणे ज्या ज्या नेत्रालयाच्या उद्घाटनाकरता आलेले आहेत त्याबद्दल काही संदेश देतील का हे देखील आपल्याला बघणं तितकंच महत्वाचं आहे. प्रज्ञा.
जी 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 हितेश, असेच जोडलेले राहा, प्रत्येक घडामोडींचे अपडेट्स तुम्ही देत राहा. पण आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नागपूर दौऱ्यावर आहेत. सकाळपासूनच मोदींचा नागपूर दौरा सुरू झालाय. ते दिवसभरात विविध ठिकाणांना भेट देत आहेत आणि रविवारी म्हणजेच आज मोदींचं स्वागत करण्यासाठी राज्यपाल CP Radhakrishnan असो, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असो, Devendra Fadnavis असो, हे यावेळी उपस्थित होते विमानतळावर. आणि नागपूर दौऱ्यावर आलेल्या पंतप्रधानांनी 8 वर्षांनी दीक्षाभूमीला भेट दिलेली आहे. हितेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या दौऱ्याकडे सर्वांचंच लक्ष असेल, त्यांच्या भाषणाकडे सर्वांचंच लक्ष असेल.
रक्त पेढ़ी से नेत्र पेढ़ी तक उसका है संकल्प नया, वृष्टि यहाँ पर राष्ट्र प्रेम का।
है यह अभिनव विद्यालय, मानव तारक यह सेवा मंदिर, कण कण में देवालय, कोटि कोटि वंदन अभिनंदन। धन्य धरा है यह भारत की, जहाँ नागपुर अति पावन, रेशम बाग जहाँ पर बसता, पुण्य भूमि अति मन भावन। ऐसी देवभूमि पर स्थित है मानव गढ़ने का संयंत्र, शिल्पी RSS है जिसका, जो देता नव जीवन मंत्र। अध्यात्म ज्ञान गौरव गुरुता का यह अद्भुत विद्यालय, मानव तारक यह सेवा मंदिर, कण कण में देवालय, कोटि कोटि वंदन अभिनंदन, कोटि कोटि वंदन अभिनंदन। धन्य है माधव नेत्रालय, कोटि कोटि वंदन अभिनंदन। धन्य है माधव नेत्रालय, मानव तारक यह सेवा मंदिर, कण कण में देवालय, मानव तारक यह सेवा मंदिर, कण कण में देवालय, मानव तारक यह सेवा मंदिर, कण कण में देवालय।